सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
शालिकराम प्रकाश कोळसकर, रायनार भगवती, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
हं. हं. ओके.
हं.
हा गोटा किती जनावरांचा आहे सर? मग हं.
आता सध्या आपल्याकडं पंधरा आहेत आणि हो, लहान मोठे मिळून पंधरा आहेत.
हां, म्हणजे लहान मोठे मिळून एक पंधरा म्हशी आहेत आपल्याकडे. ओके. आपलं मिल्क चार्जर आहे ते किती दिवसापासून वापरताय सर?
हां, तीन तीन वर्ष झाले सर.
तीन वर्षापासून चालू आहे. बरं. मिल्क चार्जर चालू केल्यापासून काय अनुभव आला?
डॉक्टर बंद आहे, फॅट एस एन एफ, दूध ह्या सगळ्या गोष्टीत वाढ आहे.
हां. हां. ओके. अच्छा.
हा,
म्हणजे मिल्क चार्जर वापरण्याच्या पूर्वी काय समस्या होत्या गोट्यामध्ये आपल्या?
गोठ्यामध्ये मस्टायटीस म्हणा किंवा ताप म्हणा, काही ना काही चालूच राहायचं.
हां. हां.
म्हणजे आठ दिवसाला दहा दिवसाला डॉक्टर यायचे, ट्रीटमेंट घ्यायची, सल्ले, कोण्या म्हशीचं अंग बाहेर यायचं किंवा एखादी म्हैस गाभण नाही राहायची, असे काही प्रॉब्लेम बरेच यायचे.
म्हणजे काय? हां. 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 हां, हां, हां. हां, हां, हां.
पण आता ते प्रॉब्लेम तीन वर्ष झाले असं झालंच नाही की ती एकदा लावल्याच्या नंतर पलटली बुवा, असा विषयच नाही.
हं. हां. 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 बिलकुल नाही.
सगळ्या गाभण आहे.
अच्छा.
हम्म.
तुम्ही ते एक गाभण म्हशीचा एक अनुभव सांगत होते सर, तो काय होता?
हो हो. तो म्हणजे ते मेट ही ही म्हैस आहे ती, तिला मॅट्रायटिस नावाचा आजार होता.
हां, हां. हां.
म्हणजे जवळजवळ ती आपण लावल्याच्या नंतर चेक पास केली चार महिन्याची, त्याच्यानंतर ती खाली निघली.
हं. हां. बरोबर. हां.
खाली निघल्याच्या नंतर डॉक्टरनी सांगितलं की बाबा ही म्हैस गाभण राहत नाही, नव्याण्णव टक्के तर गाभण राहत नाही.
हां, हां. हां.
पण आपण प्रयत्न केला, मिल्क चार्जर चालू केलं, दोनशे संध्याकाळी दोनशे सकाळी.
हां. ओके. हां.
त्याच्यानंतर म्हशीला एक महिनाभर ती खाऊ घातलं, दोन मास तिचे पूर्ण जाऊ दिले, पूर्ण म्हैस आणि स्वच्छ तिची खोळ ती त्या मिल्क चार्जरनं पूर्ण क्लिअर केली.
हं. हं. बरोबर, खाली जाऊ दिले. हां. म्हणजे जी काय विषाक्तता आहे शरीरामधली ती पूर्ण बाहेर पडत नाही.
हा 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 ती पूर्ण बाहेर पडली ती घाण.
हां. हां.
त्याच्यानंतर आपण तिसऱ्या माजाला म्हैस लावली.
बरोबर.
आज ती म्हैस म्हणजे वेलेली आहे, नऊ लिटर तिच्या खाली दूध आहे.
हां. हां, हां. ओके.
हो
अ, तुम्ही आणखीन एक अनुभव सांगितला की मायांग बाहेर पडायचा, त्याचा काय विषय होता सर?
हो हो हो. तर तिचं पहिल्या वेताला माया अंग बाहेर आलं, आपल्या घरचीच होती.
हां. हां.
त्याच्यानंतर आपण मिल्क चार्जर चालू केल्याच्या नंतर तिचं बाहेर आलं नाही.
बिलकुल नाही.
नाही,
म्हणजे काय आधी काय होतं तिचं ते काय?
तिचं माया अंग बाहेर असं चांगलं, म्हणजे असं म्हणा की एक आपला जे राजन असतो मोठा, पहिले ते छोटं आलं, त्याच्यानंतर ते मोठं होत होतं.
बरोबर. हां, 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 हां. हां.
आता रात्री आपण झोपेला असतो, रात्रीच्या टायमाला आलं, तिचं पूर्ण अंग मायांग फाटलं.
बरोबर. हां. बापरे बाप! हां.
त्याच्यानंतर हे पूर्ण मोठा रक्तबंबाळ झाला. पण ते काही अडचण आली नाही आपल्याला काही गोष्टीची, हे झालं सगळं व्यवस्थित.
हां, हां, हां. हां, हां, हां. बरं.
पण दुसऱ्या टायमाला ज्यावेळेस यायचं त्यावेळेस दाखवत होती, पण आपण ते चालू केल्याच्या नंतर तिचं पूर्ण ऑटोमॅटिक बंद झालं.
हां, हां, हां. म्हणजे पूर्ण बंद.
नाही, अंग आलंच नाही.
हां, हां, हां.
हा
मग ते तर ती जी समस्या होती ती क्लिअर झाल्यानंतर हां, हां.
हा क्लिअर क्लिअर पूर्ण क्लिअर झालं, शाश्वती आली.
तुम्हाला आणखीन शाश्वती आली बुवा. अच्छा. आज आज अ, तुमच्या मार्गदर्शनाखाली किती शेतकरी मिल्क चार्ज?
शंभर आहेत, शंभरच्या वर असतील, पण एक धरून चला, शंभरच्या वर आहेत.
बरोबर शंभर. हां, हां, हां. तुम्ही अ, आणखीन एक अनुभव सांगितला की तुमच्या गोट्यातून जी काय म्हैस तुम्ही विक्री करता तर त्यांनाही तुम्ही अ, मिल्क ती काय?
हो हो सांगतो ना, ज्याला आपण विकली त्याला बी सरळ सांगतो की बाबा इथं मिल्क चार्जर चालू आहे आणि हे तुम्ही लावा, हे चालू कर ठेवा, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
हां, हां. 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 हं, हं.
आज तुम्ही त्यांच्या गोठ्याहून समजा आपण जिथं म्हैस दिली तर त्यांना सांगितलेलं आहे की बा तुम्ही हे मिल्क चार्जर चालू ठेवा.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
आता त्याचा अनुभव तुम्ही जाऊन पाहू शकता, ते शेतकरीच आहेत, मी बी शेतकरीच आहे आणि त्या त्यांना विचारू शकता.
हां. हां. बरोबर. हां, हां. बरोबर. हं, हं, हं. मिल्क चार्जर चालू केल्यापासून दुधामध्ये काय फरक पडला सर?
दुधामध्ये जवळजवळ अर्धा पाऊण लिटर सकाळी, अर्धा पाऊण लिटर संध्याकाळी, एक एक दीड लिटर दुधाची वाढ आहे.
हां, हां. हां, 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 हां.
हा
ओके, ओके. म्हणजे एक ते दीड लिटरनं वाढ झाली.
वाढ आहे. फॅटचा एक एकचा फरक आहे, एक एक फॅट ना, एक पॉईंट नाही, हा एक फॅट नाही, पॉईंट नाही.
हां. म्हणजे एक पॉईंटने फॅट पण वाढलं. एक फॅटनं, डायरेक्ट फॅटनं. बाप रे बाप.
हं.
आणि <clears throat> तुम्ही आणखीन एक सांगत होता की म्हैस तुमची पडली होती, तो काय अनुभव होता सर?
हो पडली होती, नऊ महिन्याची गाभण प्रेग्नंट होती ती, नऊ महिन्याची प्रेग्नंट होती आणि पडली होती.
म्हणजे ती तीन नऊ महिन्याचे गाभण. बर बर. हां.
असं असं वाटत होतं की बाबा हिचं बच्चा बाहेर येते, पण ते आला नाही.
हां, हां.
आपलं ते चालूच होतं, रेग्युलर वापरतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम झाला नाही.
हां, हां. म्हणजे कंटिन्यू मिल्क चार्जर चालू होतं.
काय कंटिन्यू चालू आहे आणि अजूनही चालू आहे.
हां, हां, हां.
हो
म्हणजे आपण सांगतो की मिल्क चार्जर जे आहे ते पचन, पोषण आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यावरती पण काम करतं.
हां हो शंभर टक्के वाढवतो. गोचीड गाचीड येत नाही. आता तर माझ्याकडे पंधरा जनावर आहेत, तुम्ही पंधरा जनावरावर पंधरा गोचीड दाखवा मला,
हां. हां. बाप रे बाप. पंधरा जनावरांमध्ये फक्त पंधरा काढून दाखवा.
पंधरा काढून दाखवा.
हां, हां, हां. बिलकुल नाही.
नाही, अजिबात नाही.
बर, बर, बर.
त्यांचा एक अनुभव असा सर आहे की ज्यांना समजा एखादी म्हैस आजारी वगैरे वाटली तर डायरेक्ट हे पाण्यामध्ये हे करतात,
हां. हां.
हो
काय?
म्हणजे मिल्क चार्जर.
मिक्स मिल्क चार्जर समजा एखाद्या वेळेस चारा कमी खायली किंवा तिचा काही प्रॉब्लेम वाटला आपल्याला किंवा तापासारखं वाटलं की लगेच तिला असं खातपीत नाही ना म्हैस, तिला आपलं पाणी करायचं दोनशे ग्रॅम सकाळी, दोनशे ग्रॅम संध्याकाळी आणि दुपारी एकदा शंभर ग्रॅम.
हं. हां. हां, हां. हां. हं. हां, बरोबर. एकदम शांत राहते. हां, हां. हां. हां, हां.
ते वापरलं का की आपलं हाय रेग्युलर म्हैस जागेवर येते.
हां. म्हणजे अर्धा किलो एकदा मिल्क चार्जर तुम्ही चारता म्हणजे ले पाण्यामध्ये जर तुम्हाला गोट्यावरती जनावर वाटली म्हणजे ताप आली तर हां.
चार चारतो चारतो शंभर टक्के पाण्यामध्ये. काही अडचण वाटली तर, किंवा बिमार आहे बाबा, ताप आली किंवा काही तिची पचनशक्ती काही एमर्जन्सी, ते बी बरेच अडचणी काही दूर होऊन गेलेल्या आहेत.
हां, हां. हां, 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 हां. हां. हां, हां, हां. डायरेक्ट पाजवले की टेन्शन मिळतं.
पाच हो काहीच नाही.
Okay, okay. Ram sir नेहमी सांगतात की जर तुमचा जनावर आजारी पडलं, डॉक्टरला न बोलवता मिल्क चार्जरचं जे प्रमाण आहे ते दुप्पट करा.
हो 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 दुप्पट करा.
म्हणजे तुम्ही ते करून पण पाहिलं, कसं आहे रिझल्ट त्याचा?
ते करून बघितलं, ते सगळे प्रयोग करून बघितले, ते सक्सेस झालो, काही अडचण नाही याची,
<laughs> हां, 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 हां. आज जवळपास तीन वर्षापासून वापरताय. डॉक्टरचं काम काय आहे गोट्यावरती?
काहीच नाही.
म्हणजे डॉक्टर फक्त कशासाठी येतो?
चेक करण्यासाठी गाभ आहे की नाही, बस याच्या व्यतिरिक्त नाही.
म्हणजे हां, फक्त तपासणीसाठी येतो.
बरं, बरं. किती कलेक्शन आहे सर दुधाचं?
आता काय आहे सध्या दहा संध्याकाळी, दहा सकाळी, तीस लिटर निघत.
हां, म्हणजे काही गाभण असल्यामुळं आणि सगळ्या चालू असल्यावर काय कलेक्शन असतं?
हो, पण सगळ्या गाभण आहेत आता. चालू असल्यावर आपलं दूध असं म्हणा की एकशे वीस एकशे तीस लिटर जातो.
बरं.
हो,
काय दर भेटतो सर दुधाला?
पंचावन्न साठ रुपये, साठ रुपये.
पंचावन्न साठ रुपये. बरं. आणि शेण जे बघतो आपण, आधी शेण असं क्वालिटी राहत होतं का?
हम्म. नाही, पतलं यायचं समजा कधी मधी समजा एखाद्या वेळेस खाण्यात पीठ गेलं किंवा आपण जे मिक्स वापरतो
हां. हां, हां, हां. हां.
हम्म.
हां, हां, हां.
म्हणजे
चुरी वगैरे वापरतो.
हां.
चुरी वगैरे वापरली का नाही तर
हा.
हां, हां, हां.
त्याचा वास यायचा. आता वास येत नाही, वास येत नाही.
म्हणजे शेणाचा वास यायचा. काही जरी खायला खाण्यामध्ये बदल केला की लगेच वास यायचा.
हा हा ते ते वास मारायचं किंवा ते पत पतलं यायचं.
हां, हां.
हा.
हां, हां, हां.
आता जाड बी आहे, चमक बी आहे.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर आता त्याच्यात बी तुम्ही पाहू शकता असं.
हां, म्हणजे आधी हां.
जे पहिल्यांदा तुम्ही तुमचं शेण होतं तर ते पहिले पहिल्यांदा म्हणजे मिल्क चार्जर नव्हतं त्या टायमिंगला तुमच्या असे गवऱ्याचे गवऱ्याच पडायच्या आणि आता कंडिशन अशी
हा, गौरेश गौरेश नाही नाही नाही
हं.
की तुमचं डायरेक्ट भुसभुशीत आहे.
भुसभुशीत येते, भुसभुशीत व्हायला
हां, हां.
बरोबर.
जास्त वेळ लागत नाही. त्यावेळेस एक व- जिथं एक वर्ष लागायचं आपल्याला तिथं दोन ते तीन महिन्यात ते म्हणजे कुजून
हां, हां. कुजून जाते.
कुजून चाललंय.
चाललं. हा
आणि सगळ्या उकुंड्यामध्ये पहिल्यांदा तुमचे गांडूळ वगैरे
हां, हां, हां.
हो, नाही, बस बस बस.
नव्हते, शेणखत तसंच पडायचं आणि आता सगळं तुमचे गांडूळ म्हणजे तुमचं उकुंडा आहे तर त्याच्यामध्ये सगळे गांडूळच आहे.
हाय हाय, हो, गांडूळ आहे
हं, हं.
बरोबर बरोबर.
भरपूर प्रमाणात आहेत. असायचे पहिले बी,
हां.
हम्म.
नसा नाही असा विषय नाही, पण अं, जिथं आपलं जिथं जिथं सावली असायची
हां. हां, हां, हां.
हम्म हम्म.
तिथंच गांडूळ राहायचे,
हां.
बरोबर.
अदर ठिकाणी नाही राहायचे. पण
आणि आता
हं.
आता प्र- प्रत्येक जागेवर तुम्ही उकरलं कुठेही बी
हा.
हं, हं.
कोण्याही ठिकाणी हात घातला तिथं गांडूळ निघतो.
म्हणजे आता एवढं म्हणजे जे पूर्ण शंभर टक्के
बरोबर बरोबर.
शंभर टक्के पचन होऊन ते हो शेण बाहेर पडायचं, कुजून लवकर व्हायचं
पचन होऊन शेण बाहेर पडायला लागलं. म्हणजे ते कुजण्याची प्रोसेस लवकर व्हायला लागली. म्हणजे आधी वर्ष दीड वर्ष लागायचं, तर
लागायचं तर तिथं आपलं चार महिन्यात पाच महिन्यात ते शेण कुजायचं,
कुजून चाललंय. मग त्याच्यामुळं गांडूळही लवकरच तयार होऊ राहिले.
लवकर व्हायचं.
बरोबर. बरोबर. आ, आणखीन एक तुम्ही सांगत होते की अ, कुठली का अ, वाघार असू द्या, कालवड असू द्या, त्यांचं पोट फुगण्याची समस्या वगैरे, जंताचं औषध.
हो हो, काही काही अडचण म्हणजे हे पाजलं का एक चारशे ग्राम तीनशे ग्राम दोन टाइम तीन टाइम पाजलं की व्यवस्थित होऊन जाते.
हां. हां. हं, हं. हां. ओके. म्हणजे जे काय मशीनचा गोठा असतो त्याच्यावरती बच्चे बऱ्याच प्रमाणात मरतात, तसं काही समस्या आहे का आपल्या ह्याच्या?
नाही, काहीच नाही, नाही बिलकुल.
बिलकुल नाही. म्हणजे मर वगैरे काहीच नाही.
तुम्ही आता हे सगळे बच्चेच आहेत सर म्हशीचे आपले, हे जवळ नवीन तयार झालेले.
हं. ही नवीन तयार केली तुम्ही बॅच.
आता जवळजवळ असं म्हणा विशेष म्हणजे कोणी मोठेपणा हाणायला किंवा तुम्हाला पाहून हे बोलायला एक विषय, आपल्याकडे सगळा प्रूफ आहे सगळा.
हां, हां. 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 बरोबर, बरोबर. हां, बरोबर आहे ना. हां. हां.
आपल्याकडे कोणी यावं, कोणाला जर खोटं वाटत असेल तर
हां. हां, हां.
बरोबर बरोबर.
बरोबर ना.
बरोबर आहे. आज दहा ते अकरा लाखाच्या घरच्या तीन वर्षात म्हशी विकल्या साहेब,
हां. बापरे बाप!
घरच्या
घरच्या एकही मेलं नाही.
तीन वर्षामध्ये. हां, हां, हां.
हे सगळे घरचेच आहेत सगळे,
हां, हां. हे हे सगळे जे आहेत
सगळे.
टोटल टोटल म्हशीचे आहेत आपल्या घरच्या, आपण विकत आणलेलं नाही,
ते पूर्ण घरचेच. हां, हां, हां. हे पूर्ण पिल्लं तयार केलेले आहेत तुम्ही सगळे.
पूर्ण घरच्या. आता या या वगैरेला अजून तीन वर्ष झालं नाही सर हिला.
हां, हां. हां.
आता नेमकेच तिने दोन दात पाडलेले.
बरोबर.
आता ती वेली, तिच्या खाली सध्या सात लिटर दूध चालू आहे. तीन हप्त्याची जणलेली ती, हे तिचा
बरोबर.
आणि दुसरं आता
बच्चा आहे.
हां, हां.
आता दुसऱ्यांचा जो प्रॉब्लेम होता की बाबा माणसं म्हणतात की दोन वर्षामध्ये गाभा जात नाही, रिपीट होत्यात, तर हे तुमचा अनुभव काय नवीन नवीन
हां, हां. नवीन जे ब- नवीन जे काल अ, आपले वाघार असते, ते किती महिन्यामध्ये गाभण राहते वगैरे?
हा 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 सर, आपली बघा, आपल्या गोठ्यातला अनुभव आहे, छत्तीस महिन्यात, सदोतीस महिन्यात आपली वगार जनते.
हं. अच्छा,
हो,
छत्तीस
जनते.
जनते तुमच्या तुमच्या समोर आहे.
म्हणजे हां, हां, हां.
आणि दुसऱ्यांच्या गोट्यांवरती काय काय परिस्थिती?
गाभणच राहत नाहीत लोक, विकायले,
हं.
विकायला लागले.
शंभर टक्के विकायले.
मग हे काय कारण काय बरं?
हे असं वापरत नाहीत मी.
म्हणजे प्रॉपर पोषण देत नाहीत.
बरोबर आहे.
हा, पोषण देत नाहीत. त्याचा चारा झालं तुमचं हेच नाही किंवा चारा व्यवस्थापन सगळ्याच गोष्टी लागतात, पण गाभण राहत नाहीत.
हं, हं. हां, हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
तर आता सगळ्याचे ढोरं जे पहिले ज जनावर चरायची,
हां.
बरोबर आहे.
हां, हां, हां.
बरोबर आहे.
डोंगर माथ्यावर वगैरे.
हा, आता आमचे पहिले जनावर चरायचे, त्याला मिनरलची आवश्यकता नव्हती.
हां. नव्हती. हां, बरोबर.
पण आता जे बंदिस्त गोठा आहे त्याला मिनरल मिनरल रेग्युलर पाहिजे म्हणजे पाहिजे.
बंद. हां, हां. मिक्सचर. हां. हां, हां, हां.
समजा हे जर वापरलं
ओके. मिल्क चार्जर.
मिल
मिन मिनरल मिक्सचर, हे फक्त काम काय करतं की तुमचं गाभण राहायचं किंवा
हां, हां. हां. हां, हां, हां.
पच
दुधाचं बस
हां.
पचनशक्ती.
मिल्क चार्जर मिल्क चार्जर काम करत.
पचनशक्ती, हे दोन तीनच काम कर करतं. कोण नाही नाही Other company, हा कोणतंही मिनरल पावडर असेल, पण हे तुमचं सगळंच काम करतं.
हां, हां. okay, okay. हां. हां, हां. म्हणजे इतर जे इतर कंपनीचे जे मिनरल मिक्सचर असतात ते फक्त एकाच आजारावरती काम करतं.
हा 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 हे हा एकाच आधारावरती आहे.
पण मग आपलं मिल्क चार्जर जे आहे ते परिपूर्ण पोषण करतं, म्हणजे कसलाही आजार.
हा, परिपूर्ण आहे. कसं कस कोणताही आजार असो किंवा कोणतंही तुमचं ताप असो किंवा एखादं अंग बाहेर येणं असेल किंवा मस्टायटीस असेल, असे कोणताही जरी प्रॉब्लेम आला तरी हे जर वापरलं तर हे गोठ्यात येत नाही.
हां, हां. ओके. हां. हां, हां, हां. हं. हां, हां. ओके. हां, हां. हां. बरं.
आता तुमच्या गावामध्ये पण मागच तुमच्या इथं साथ आली होती लंपीची,
हो,
हं.
तर त्या परत त्या टायमिंगला तुमची काय परिस्थिती होती?
काहीच नाही, आपल्याला काही ताण नाही त्याचा.
हं.
म्हणजे बाकीच्या गोट्यांवरती लंपीज म्हणा, हे म्हणा, हे
हो, आलता आलता
<clears throat> हं.
सगळं आलता, तर आपल्या गोट्यावरती लंपी वगैरे?
आपल्या गोठ्यावर आलता. अजून तर लाळ्या खुरकत नाही.
हं.
हा
कोणता घाटसरप जी म्हशीला होतं
हं, हं. बरोबर.
हा हा
ओरिजिनल,
हां.
हो
जे ह्या दोन आजार जे आहेत, लाळ्या खुरकत आणि घाटसर्प,
हां. हां.
हा
हां, हां.
आपल्या गोठ्यावर मला अजून बी आठवत नाही.
हां.
म्हणजे तीन वर्षापासून म्हणजे एक अजून नाहीच म्हणजे.
नाही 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 गेल्या वर्षी झाला होता एका म्हशीला,
हं.
हा
हां.
म्हणजे साधारण त्याचं पोझिशन
हं.
हा हा
तर ते कंट्रोल झालं
हं.
बरोबर
एक एका एका पंधरा वीस मिनिटात. डॉक्टर साहेबांनी, समजा आपल्या घरचेच डॉक्टर आहेत,
हं.
हम्म
त्यांनी ते क्लिअर करून दिलं.
बरोबर, बरोबर.
तर ते चालू असल्यामुळं
हां.
हा
जास्त काही त्याचा लोड नाही आला.
हम्म
नाही तर
हं, हं.
हम्म
ती म्हैस आपली, कारण घाटसरप एक असं आहे की सहा घंट्याच्या आत ते जनावर
हं. हं.
मरत.
मरतंय.
मरते. पण ते आपलं हे चालू अस होतं
हं.
हम्म
आणि थोडंफार डॉक्टरचा काही सलाईन वगैरे देऊन ते म्हैस आहे.
हं, सल्ला घेऊन. हां. हो.
बरोबर आहे.
Okay, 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 okay. इतर शेतकरी मित्रांना काय सांगाल सर तुम्ही?
मी अशी सल्ला देतो बाबा, रेग्युलर हे वापरा, गाभण असो किंवा
हां. हां.
किंवा नस.
जनलेला असो, अदर काही गोष्टी कंपन्या वापरल्यापेक्षा हे आता आता कोणालाही वाटतं बाबा हे चारशे रुपये किलो झालं
हां. हां, हां. हां, हां.
बरोबर.
एक विषय.
हम्म
हां.
आज मी तीनशे तीस रुपये किलो होतं
हं. हां, तेव्हापासून आज तीनशे सत्तर रुपये किलो आहे, तरीही चालू आहे तुम्ही.
रेग्युलर. हो, तरी चालूच होतं.
हां.
आज चारशे रुपयापर्यंत गेलं तरी आपलं चालूच आहे.
हां, हां. कंटिन्यू.
पण पाचव्या सहाव्या दिवशी एक बकेट लागते.
बरोबर.
मी आपले बकेट रेग्युलर आहे.
ओके. मिल्क चार्जरची ज्यांनी निर्मिती केली राम सर, त्यांच्याबद्दल काय सांगाल सर?
हा हा हा
त्यांनी काय केलं हे काढून?
लय फायदा केला सर याच गोष्टीत नाही तर एक तर त्यांना यांचा खूप आशीर्वाद भेटल मुख्य जनावराचा, कारण हे जे काही जनावर आता हीच म्हैस माई एक दिवस किलोने विकणारी होती, एक
हां. हां. म्हणजे मुख्य जनावरांचा. हां, हां. हां. बरोबर, बरोबर.
बरोबर आहे.
विषय केला तर आज हिचं पुण्य महापेक्षा त्यांना जास्त केलं असं महा एक मत आहे.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. म्हणजे हे खाटकापासून हां जाणार.
हा, ही वाचली ना, आज हीच म्हैस नाही, अशा दहा म्हशी वाचवल्या सर.
बरोबर. हां. बर. दाम.
मीच स्वतः त्याला एक बकेट आणून द्यायचो की भाई तुम्ही वापरा, जर नाही रिझल्ट आता मी तुमचे पैसे मी तुम्हाला परत करतो.
हां, हां. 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 हां.
बरोबर.
Okay, okay, okay.
अशी शाश्वती आहे तुमच्या समोर, ते जनावर बी आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर, बरोबर. तुमच्या परिसरातील ज्या काही शेतकरी मित्रांना मिल्क चार्जर असेल किंवा शेती संदर्भात जे काही मार्गदर्शन लागत असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. राम राम.